प्रसन्न आरोग्य टेस्टिंग बेंगलोर आरती वारसाई प्रसन्न पळसी बांगला प्रसन्न श्रेयस काळे पळसी माका.
57 वळा आणि 57 सुटण्यासाठी सज्ज झाला. या चला मैदान मोकळं करा, पुढे चला, चला मागे चला.
16 गाड्या 16 57 16 65 गाड्या शेवटचा या मैदानात 73 वाले 73चे बैलगाडी मला गाड्या झुपायला घ्यायच्या. 73 वाले या गाड्या झुपायला घ्या. 16 सलीमभाई गती घेणं काळाची गरज आहे, कारण या ठिकाणी कटकट वातावरणात बदल व्हायला लागलाय. या गती घ्या. 16 गाड्या 16 57
सुटला सुटला 57 सुटला आणि 57 मध्ये सुद्धा 9 गाड्या आहेत आणि 9 गाड्यामध्ये लढत चालू आहे. मैदान आदतच आहे आणि आदतला वेगळं स्पीड आहे, त्यामुळे आदतला आता मोठी बैलगाडी मालक म्हणायला लागले आम्हाला पैऱ्याला देत नाही, त्यामुळे आदतची सुद्धा मैदान भयानक व्हायला लागले. अतिशय सुंदर आणि
<laughs>
या गाडीचा एक नंबर आला. बैलगाडी मालकाचा त्यावरती वाटणाऱ्या चालकाचा हार्दिक अभिनंदन.
गाडी क्रमांक 56 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. त्याबद्दल छोट्याला 500 रुपये बक्षीस आहे.
बाबा काय आता टैलीच्या बाहेर येणार नाही.
वया 58 वाळा एकला ज्ञानबा प्रसन्न शंकरनाना पसरवाडी 2 वरती सिद्धार्थ सर्जा फॅन्स क्लब कोटीवाडी 3 वरती बाबू प्रसन्न बाबा प्रसन्न 5 आहेत नुकसावाद 4 वरती देवाबाई ग्रुप पांगरे कमलबाई मलारी 7 वरती तळेगाव बावड्या फॅन्स क्लब ठाकूर वडगाव 5 वरती बाळमा प्रसन्न हर्षवर्धन राजे सदाशिवनगर कुर्दावळे 6 वरती सिद्धनाथ प्रसन्न काळेश्वर ग्रुप सिद्धिनाथ पाटील आटपाडी 7 वरती सद्गुरू जीवनदास महाराज सेवा मंडळ कुमारी अंजली मध्ये 8 वरती अन्व्या अजित विरकर विरकरवाडी 9 वरती ज्योती प्रसन्न अभिजित भैया निंबाळकर आणि झाला ज्योतिर्लिंग प्रसन्न श्रीकांत अजितराव उमरे बोरगाव सातारा. हा या मैदानातला गडी क्रमांक 58 सोडायचा आहे.
वळा 58 वळा 58 वळा आणि 58 सुटण्यासाठी सज्ज होतोय. हनुमंत चेअरमन आपण स्टेजची संपर्क साधा.
पुढे उभा राहणारे सावध हा नाही बघा चेअरमन इकडे खाली. सोडा गाड्या सोडा. वेळ लागायला लागलाय खाली. काही वळवळ करणारे सुट्टी मेकर करा ना, गाड्या उभ्या करा ना. का वेळ लावताय जाणून बुजून? आदतचं मैदानात चांगलं वळण लागलं पाहिजे. आणि एक नंबर तासावले तासाच्या पुढे आलेले चला थोडं थोडं मागा सरून घ्या. गाड्या एक नंबर तासाला मागाव चाप्पा बाहेर न चालत या. धडपड आहे आयोजकांची, जेणेकरून कुठलाही बैलगाडी मालकावरती अन्याय होऊ नये म्हणून. परंतु या ठिकाणी प्रेक्षक वर्ग सारखं पुढं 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 चाललंय.
तुझ्या नादाने गेलं. ए नीट बस की रे. आता बैल बैल असं वरून येईल.
ज्याच्या
ओके शिरतो. त्याचं रान आहे, त्याचं काय माहिती नाही त्याचं रान बकरी बकरी पाहिजे.
10 मिनिटं गेली या गाड्याला. सुटला एकदाशी 58 सुटला. आणि 58 मध्ये एकूण 8 गाड्या, त्यातला एक इकडे मागचा तारा कडेला उभा असणारे, बॅरिगेटच्या मागे असणारे हॉटेलवाले, आपण लक्ष द्या. गाडी बाहेर काही पळते, स्टेज वरती गाडी आली बघा माग. इकडे आणि अजून एक बाद झाला, त्याला पड्याला बाद केला. आणि इकडे पड्याल अमर ड्रायव्हरचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 57चा निकाल, 58चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी हा शिरली हॉटेल मध्ये.
हॉटेल गुंडाळलं. 58चा निकाल आता आज क्रमांक 7 वर धावलेली गाडी सद्गुरू जीवनदास महाराज सेवा मंडळ कुमार आदिक तेजस मधने वाठार निंबाळकर या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा अमर ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन.
57 मध्ये सुंदर अशी गाडी पळली. त्याबद्दल या ठिकाणी सनी ड्रायव्हर ऑनलाईन 500 बक्षीस. आपला मोबाईल चेक करा. वळा 59 वळा 1 ला सिद्धराम प्रसन्न अक्षयभैया जाधव, रवी चव्हाण, शिवाजी पाटील पालेकरवाडी. 2 वरती खंडोबा प्रसन्न आराध्य ज्वेलर्स पुणे. 3 वरती सिद्धराम प्रसन्न प्रकाश बगाडे. 4 वरती श्री हनुमान प्रसन्न हिंद केसरी गणा असेल. 5 वरती भैरवनाथ प्रसन्न देवकी सुनील डोंगरे निमगाव. 6 वरती श्री हनुमान प्रसन्न सोन्या एक्सर प्रेमी ढलवा. 7 वरती शुभम ज्वेलर्स चंद्रकांत ग्रुप केदार फॅन्स क्लब चिंचोळ. 8 वरती सौरभ सागर कोळेकर जय बिरोबा प्रसन्न कचरेवाडी. 9 वरती सद्गुरू जीवनदास महाराज सेवा मंडळ आणि 10 मोरजाई प्रसन्न स्वराज्य सुनील सोय मोरोची. हा या मैदानातला 59 सोडायचा आहे.
आत्ताच्या बैलगाडी मालक बैलाची नावावर सांगा. वळा 59 वळा सांगा. पात्रा आणि माऊलीची गाडी आता सुंदर अशी पळाली. सुंदर अशी गाडी सीमेला पात्र केली अमर ड्रायव्हर जकातवाडीकरांनी. त्याबद्दल अमरसाठी अण्णासाहेब गाडी पाचवर यांच्यावर 500 रुपयाचं बक्षीस. करा करा गाड्या उभ्या करा. 59 वाले फक्त 5 गट खाली राहिले. 73 वाले गाड्या झुपायला घ्या. 73ची बैलगाडी मालक तयारीला लागा. आणि 65 पळून आला की गट विजेता बैलगाडी मालकांचा नावाचा पुकार घेऊन या ठिकाणी कॅरेट मध्ये चिठ्ठ्या टाकल्या जाणार आणि शेवटचा गट पळून आला की सर्वात समक्ष सीमेला सुरुवात होणार. चाचा बघा ती गाडी उभी राहते का? प्रत्येक गटाला आता 7-7 मिनिटं लागायला लागले. 1:30 वाजलाय, 1.5 गट होत्याल का?
लगा थांबला का वर? का माणूस वर येऊन थांबला.
ही कुठली स्टाईल गळ्याला पण लावले, कपाळाला पण लागले, म्हणजे टू इन वन आहे का? सोळा सुटला. 59 सुटला या मैदानातला.
गेली बाहेर एक, दोन गेल्या.
1.72 तिकडे हॉटेल कराला.
आला परत हॉटेलवरती आला, गेला हॉटेलच्या माग गेला. इकडे दोघात लढत चालू आहे, परंतु बाजी मारली बजरंगीनं.
पांढरं ती काळे आणि पांढरं.
गाडी क्रमांक 59 चा निकाल, 59 चा निकाल. तास क्रमांक 4 वर गाडी जे हनुमान प्रसाद हिंद केसरी गणा सेठ फॅन्स क्लब वांगी या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या बबडीचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली डावीला पाहिला राज पप्पूच्या सूर्यसिंह वांगे, पिंटूशे जाधव वांगे आणि स्वर्गीय बदादा भोईर पडेला पलवे यांचा या ठिकाणी चिक्क्या पाहिला आणि त्यांच्या तुला कोंबडवाडी आणि कळंबीकरांचा महिब्या पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली सोन्या ड्रायव्हरला गाडी या ठिकाणी सीमेला पात्र चिक्क्याने महिब्याची गाडी.
दार दार ओढत नेलं. असं करायचं इथं दार दार ओढत न्या. दार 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 ओढत.
सावरतीचे बावडा बाजूला महेश गोरा, सावरतीचे बावडा बाजूला महेश गोरा. 7 वरती शिवशंभा ग्रुप चावली, 8 वरती रावल अप्पा गोरे बिलाल महेश अप्पा पाटील गोरू पाटील 40 गाव, 9 वरती जे अग्निमाता प्रसन्न स्वर्गीय सुजाता श्याम सेठ गणत पिंपळा भिवंडी आणि 10 वरती खंडोबा प्रसन्न सनी भंडारी खरसुंडी. हा या मैदानातला 7 सोडायचा आहे. साववाले पलीकडचे दोन माईक बंद पडलेत, बघा काय झालंय. मंडपवाले पलीकडचे दोन्ही पण माईक बंद पडले.
हा गाड्या सोडू नका, आवाज खाली जात नाही, आवाज खाली जात नाही. परदेशी बैल मोकळा करा, आम्हा थोडं गाड्या सोडू नका. वायरलेस पण फोन करून सांगा, कारण खाली काय आवाज पोहोचत नाही. अरे गाड्या सुटल्या परत उभं राहणार, गाड्या सुटल्या.
ड्रायव्हर जागेवर पडलो.
इकडे आड्या लक्ष द्या, क्रमांक 60 पडतोय आणि 60 मध्ये सुंदर अशी आता दोघात लढत चालू आहे. कोण होतोय सीमेला पात्र? आड्याल राजा पडतोय, पड्याल चेअरमन पडतोय. दोघा सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणी बाजी मारली पक्षाने गाडी क्रमांक 60 चा निकाल, 60 चा निकाल. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी आई मरी माता प्रसन्न अन्वी सुभाष साळुंके कटफळ सांगोला या गाडीचा एक नंबरला उजव्या गाडी मालकाचं त्यावरती बसलेला सनीचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली व्हाईट गोल्ड पक्षा आणि राजाची गाडी. सुंदर अशी गाडी पडली सगळ्या ड्रायव्हरना गाडी सीमेला पात्र.
मागाशी सुंदर अशी गाडी पाणी प्राण मुंबईच्या सूर्यसी वांगी पिंटूचे जाधव वांगी स्वर्गीय भरतदादा भोईर पडघा पनवेल आर राजवर्धन तोडकर मुंबई पोलीस यांच्याकडून या ठिकाणी मुंबईसाठी 300चं बक्षीस दिलंय आणि समालोचना करताना 200चं बक्षीस दिलंय. आपल्या मनापूर्वक धन्यवाद. वाडा एकसठ वाडा एकला मारुती या समाधान भैया मित्रमंडळ गिरवी. 2 वरती संत बाळबा बदल श्रेया सतीश खर्जे विभूतवाडी. 3 वरती ज्योतिष प्रसन्न शिवाय बंटी सेठ शिंदेवाडी. 4 वरती भैरवनाथ प्रसन्न बाळबा प्रसन्न स्वराज प्रेमी आनंद. 5 वरती सिद्धार्थ प्रसन्न संजित सेठ कलेढोण म्हसवड. 6 वरती बाळबा प्रसन्न दिवर उंबरमळे. 7 वरती जावळ सिद्धराज प्रसन्न. 8 वरती ऐकावे कुलस्वामी प्रसन्न जिराज रणजित सेठ पाटील जगू सेठ भगत दिवा मुंबई. 9 वरती विघ्नेश डेव्हलपर सप्लाय ब्लॅक आणि 10 वरती शंभू पाचड पाचड ग्रुप गिरनार सागर शेठ गोडरे चिंचघाट. हा या मैदानाला 61 सोडायचा आहे. सोळा 61 सोळा. शेवटचा या मैदानाला 73 गाड्या झुपाड्या 73 वाले. सोळा गाड्या सोळा 61 सोळा सोळा गाड्या सोळा 61 सोडायचा या मैदानाला. घ्या गती घ्या सलीम चाचा. अजून 13 गटवरती शिल्लक आहेत.
सुटला 61 सुटला या मैदानातला आणि 61 मध्ये लढत चालू. 1 बाद 2 बाद आणि आड्याला 5 गाड्या पडताय. इकडे 3 नंबर वरती गाडी पळते ढोबळीकरांची, त्यांना लढत येत आहे. 4 नंबर वरती घाणतकर, इकडे पड्याल 5 वरती पळतोय मसवडकर. अतिशय सुंदर आर्या विभाने पड्याल सर्जाची गाडी.
चेहरा
गट क्रमांक 61 मध्ये तास क्रमांक 3 ज्योतिर्लिंग प्रसन्न शिवाजी बीजेपी दशम केसरी बाडी ड्रायव्हर शिरसोडी अशोक शेठ सावंत दहिवडी या गाडीचा एक नंबर आला.
शिद्या.
विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाहिली बंटेचे शिंदेवाडी दशम इंद केसरी पारी ड्रायव्हर शिरसवडीकरांचा रोबा पाहिला आणि त्याच्याजवळ अशोक सावंत दहिवडीकरांचा चेहरा पाहिला. सुंदर असे गाडी पडले भाई बांबवडीकरांनी गाडी सीमीला पात्र. हा सुमित जो 57 मध्ये निकाल दिलाय. या बैलगाडी मालकाचं ऑप्शन आहे की ते बैलगाडी मालक तो बैल डबल पाच वेळा करतात. आत कारलो जावा.
नाही, 57चे बैलगाडी मालक आपण स्टेज करायचं आहे. तर मग मालकाला येऊ द्या, मालक आल्या मग बघा. हा 57 मध्ये ज्या गाडीला निकाल दिला त्या बैलगाडी मालकाने स्टेज करायचं आहे. आपल्या गाडीवरती ऑब्जेक्शन आहे, डबल बैल पळला म्हणून. 57 वाले स्टेज कडे या.
बोला की. हाय की मैदानात. अहो आता मगाशीच बघून आलो की टायमिंग झाली नाही भरायची.
नाही, आधी मालक येऊ द्या 57चा, मग बघा.
अध्यक्ष दीपक सेठ.
आता मगाशी चालती.
वळवा 62 वळवायचं आहे.
हा,
वळवा 62 वळवा या मैदानातला.
आता मैदानात आहे.
1ला महालक्ष्मी कार्तिकेय सागर देशमुख महाशिरा. 2ला दुर्गाबा रोहित समाधान शिंदे पचुरी.
बर बर, येतो येतो. भरा की जर, भरा की जर तेवढी अर्धी.
3 वरती बाबे प्रसन्न बाबा प्रसन्न नानासाहेब रुपनर थोरातवाडी.
बर बर, येतो येतो, भरा येतो, झालंय आज.
4 वरती सागर सेठ पिराजी नातेपुते. 5 वरती ज्योतिरी प्रसन्न 4x4 Bajrang पाच किलो रहिमतपूर दहिवडी. 6 वरती स्वर्ग हिंद रुद्रा.
गरज आहे का अँब्युलन्सची?
अँब्युलन्स लागणार आहे का तिथं गावले का कोण?
नाही, ड्रायव्हर पडलाय.
हा.
नाही, हाय व्यवस्थित आहे, चला.
9ला सूर्यकांत शेडगे महाशिवराज. आंदाला नाथ बाबा बजना बापू आंबेकर ओळखी आबाईची वाडी संग्राम जयसिंह पाटील ओगलेवाडी. हा या मैदानातला 65 सोडायचा आहे. सुटला 65 सुटला.
सुटला. आणि लाल वायरचा माईक बंद, तेवढा माईक चालू करायचा सिस्टीम वाले. इकडे 62 पळतोय आणि 62 मध्ये लढत चालू आहे दोघांमध्ये. इकडे 2 नंबर वरती घोडसाळकर, 3 नंबर वरती थोरात वाडीकर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 62 चा निकाल तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी बाबीर प्रसन्न बाळवा प्रसन्न नानासाहेब रुपनवर थोरातवाडी या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन. आणि 57 मध्ये गाडी बसलेली कार्तिकेय अजय जाधव कर्नाटकरांच्या नावावरती कोण बोलतोय पळलोय त्या बैलगाडी मालकाने स्टेज करायचं. आपल्या गाडीवरती ऑब्जेक्शन आहे, डबल पळाय म्हणून 57चे गट आपण स्टेज कडे या. एवढा 1 2 गट पडले तर आपण स्टेज कडे आला पाहिजे. वळवा गाडी क्रमांक 63 वळवा.
संख्या, ए संख्या.